ए भाऊ, ए भाऊ का? भाऊ, माझी बायको दिसली का तुला? बघा भाऊ, 8 दिवस झाले का? बायको, भाऊ, भाऊ, थकून गेलो भाऊ. पण बायको काही भेटत नाही भाऊ. ए आजी, आज गावात होती? माझी बायको नाही दिसत आजी. तुला दिसली का माझी बायको अजय? ए अजय! ए आजी! इमली आजी! कोणीकडे आहेस हो? दिसत नाही हो बापा. माझी बायको दिसली का? आजा! का बायको का? बायको नाही भेटून राहिली ना का आजा? कमी घोटाळा आहे का? बायकोच नाही भेटत का? 8 दिवस झाले. ह्या गलीला जातो, त्या गलीला जातो, पण बायकोचा काही पत्ता नसा आजा. दिसल तर सांगतो. माझी बायको दिसल तर सांगतो का संगे, तुला दिसल तर सांगतो, सांगतो का माझी बायको.
मार मारा तर एवढ्या मारायचा होता. कसा मारला बे, मांडी मांडीवर मारला बे, लय मांडीवर मारला. मागेव नाही मारला ना पुढं नाही मारला, येती मारला ना येती मारला, येती घेतला तेती सुजवला. मार मारायचा एवढ्या मारत होता. तो साला भडवा, तो साला भडवा लाईन मारत होता त्या जवान पोरी, जवान पोरी सलोई सारख्या. तर त्या बुडगे बाई इमलीवर मारलं. मग तो साला त्यातून निसटून गेला. ती काटकीवाली बाई, कारी कुटकुटी होकनी बाई पाहून नव्हता होत ना, त्याचा मार माझ्यावर बसला. ना भाऊ त्या शंभूना पाहिलं इमलीच्या शंभू नंबूना. ना भाऊ माझ्याकडे एवढ्या सुतवलं, एवढ्या सुतवलं, अंगावरचे कपडे ठेवून चड्डी सुद्धा नाही राहिली. भाऊ, मी आजपासून मंडईमध्ये कधीच नाही जागा. भाऊ आपल्या बायको संग जावायला गेलो भाऊ सासूरवाडी. 12 वर्षानं गावाला गेलो तर भाऊ हा असा झाला, ते लंबडीची कोटी गेली तर अजून दिसलीच नाही. मस्त तिला पोलकाना ब्लाउज घेऊन देऊन म्हणत होतो, बांगड्या घेऊन देऊन म्हणत होतो, तर त्या लंबडीची कोटी गेली तर का जुनो मोठा मारला भाऊ.
होय बेटे.
फार मोठे नाग होते भाऊ. मी
भेटला, बायको चोर भेटला, पकडलो मी, बायको चोराला पकडलो. माझी बायको, माझी बायको चोरलास तू.
कोणाची बायको, कोणाची बायको चोरलो मी?
कुठे आहे माझी बायको?
अगं तू भैया का खात बे? तुझी बायको काल चोरतो बे? मला काय बायकाची कमी आहे का?
तू असा फुटणार नाही, असा फुटणार नाही तू.
खरी गोष्ट आहे.
थांब, त्याची औषधी आहे माझ्याजवळ. थांब, तू असा फुटणार नाही. थांब थांब, सांग कुठे आहे माझी बायको?
अगं थांब ना बे, थांब ना बे, थांब ना बे भाऊ, भेजात बसला तर फुटून जाईल.
सांग लवकर, सांग लवकर.
भाऊ चोरलो का? तुझी बायको चोरलो.
हा, आता कसा फुटलास? भेटली माझी बायको, भेटली भाऊ,
बहुत बढ़िया.
भेटली,
अबे भैया, अबे भैया, मी याची बायको चोरलो नाही, मी कोठे मी कधी सांगू तर बे? हा बायको जरी पक्का पिसावून काताला सारखा झाला. गेला देवा गेला. हा कोणीकडे गेला का काजून? ओ वाचलो देवा, मी वाचलो, ह्या पागलच्या तावडीतून वाचलो. कोठे गेला बाबा, कोठे गेला बापा?
अहो मला वाचवा, एक पागल माझ्या मागे धावून राहिलाय.
म्हणजे बायको तुझ्या आता मागे लागला पागल.
अहो वाचवा मला, वाचवा.
ओ बाई, आज तर तुम्हाला जीवावर येत होता बाई, पूर्ण भेदा बाहेर घालून बाई बनवलं ना. तर बाई मी काय म्हणतो, ऐक ना, तू त्याची बायको उगत नाही ना? तू त्याची कोणी आहे?
अहो नाही, मी त्याची कोणीच नाही बापा.
सच्ची.
हा? नाही बाई, आता तर तुला नाही सोडणार बाई. आता तर तुला बायको बनवली सोडणार नाही बाई.
अच्छा, क्या रे?
बायको तरी पक्काच कातान गेलाय बाई तो.
काय?
हो बाई, पक्काच कातान गेलाय.
भेटली, भेटली माझी बायको, भेटली.
भेटली! माझी बायको भेटली.
हे बघा.
दाखव, दाखव, दाखव. बघा म्हणालीस ना तू. दाखव, आता दाखव.
अहो बघा म्हणजे समजून घ्या म्हणलं होतं मी.
अच्छा.
मी एक नर्तकी आहे, नर्तकी.
बरोबर, अगदी बरोबर. माझी बायको नर्तकीच होती. ते नाही का? तू चोर, तू चोर माझी बायको. हे चोर माझी बायको. भाऊ, भेटली माझी बायको.
होय, भेटली.
भेटली माझी बायको. भेटली. भेटली रे बाबा, भेटले, बायको भेटले. ए, माझ्यासोबत नाचा दोघे, नाचा. चला, नाचता का नाही? नाचा म्हणालो ना. चल ना, चल नाचा.
Okay, bye.
भेटली रे बाबा, भेटली, भेटली बायको. अजून एक वेळ नाचा, बरोबर नाही जमला काम. तुमचा काम बरोबर नाही जमला. एक वेळ नाचा तुम्ही दोघे जण. दम काढा एक वेळ. नाचा लवकर. चला, नाचा का दाखवू?
पुरानी हूँ मगर पुरानी शराब जैसी।
चांगलं ना नाच, कसा जमणार नाही.
अहो नाचतो, थांबा थांबा थांबा. हाय बाई, नाचा नाचा कुठे?
नाच म्हणलो ना बायको, लवकर.
नाचतो. जराशी पिकली ओझान वाकली, आहे मी अवघड झाडाची, बाई मी लाडाची ग. लाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैसी बाळाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैसी बाळाची. करण्याची पिकली वजनानं वाकली, करण्याची पिकली वजनानं वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैसी बाळाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैसी बाळाची. गावची पोरं लई सांभाळ कर, या गावची पोरं लई सांभाळ कर, मारुनी खडा गावची जरा. गावची पोरं लई सांभाळ कर, या गावची पोरं लई सांभाळ कर, मारुनी खडा गावची जरा. पैसा लावते पाडाची, पैसा लावते पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची. गावची पोरं लई सांभाळ कर, या गावची पोरं लई सांभाळ कर, मारुनी खडा गावची जरा. पैसा लावते पाडाची, पैसा लावते पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची लाडाची
देवा, पागल पाहिलो पण या पागलासारखा नाही पाहिलो. तो नाचावलंय लावते, बायको चोरय म्हणते, मारावले धावते. देवा, कोणी पण सूर्य उगवला नाही.
आई वाचवा. याला तो पागल माणूस चितारलेल्या कुत्र्याप्रमाणे साला माझ्या मागे लागला. त्याला मला माझी बायकी समजत आहे शाला.
म्हणजे भावाला म्हणजे तुला पागल नाही भाऊ, तू जेवढा लवकर इथून आला ना तेवढ्या लवकर तू निघून जा, नाही तर तुला बायको बनवून हे ठेवणार नाही. नाही तर तुझ्या बायकोला घेऊन जा, बायको समजून भाऊ.
पण तो शाला मला बायको समजत आहे. शाला त्या पागल माणसाला बाईच्या न माणसाचा फरक नाही समजत का म्हणतोय शाला?
कसा? अरे भाऊ, त्याला बाईचा ना माणसाचा फरक नाही समजत, तो आता महा पागलचा म्हणतात भाऊ त्याला.
बरोबर आहे शाला तुझ्या, बरोबर आहे. मी निघतोय शाला, नाहीतर शाला ह्या पागलाची काही खरी नाही. शाला इकडून येते की इकडून येते, याची शाला मला भीती वाटत आहे शाला.
बरोबर जा भाऊ, या तीच होता तो.
ओ
माझी बायको दिसली का? सांग ना बा. माझी बायको दिसली का?
अरे थांब, काय सांगा तुम्ही लोकांना लागला? मी तुला काही चोरगिरी वाटलो का का बे? मला काय बायकाची कमी आहे का का बे? अबे ते घरवाली अलग, ते बारवाली अलग, ना ते पडून लाईन देऊन पाहिले.
काय म्हणालास भाऊ?
अबे असं काम करून आला तू रे? अबे तुला काय बायकाची कमी आहे का बे? अबे मी पाहून बायको स्वतः माणसाची म्हणतो तू.
खरंच भाऊ, तू मला बायको पाहून देशील?
हो का? पाहून दे तुला बायको. बोला माणसा म्हणजे पहिले तू.
ओय बेटे.
भाऊ, केव्हा भेटल का बायको?
अबे केव्हा भेट? अबे बया, मी तुझ्या पाहून ठेवली आहे.
पाहून ठेवलास?
हो.
का नाव आहे का तिचा?
इमली नाव आहे भाऊ.
इमली.
सान्ना बाई त्यांना आवडते ते.
इमली.
त्या पोरगातल्या पोराचे पुरं दिवाना आहेत भाऊ.
इमली नाव घेऊ बरं आहे का भाऊ? पण भाऊ, पावा देखावला बरी आहे का नाही आता खपुटरी सारखी असेल? खपुटरी खपुटरी नाही चाललं भाऊ आपल्याला.
म्हणजे तुला
त्यांना पैकी सांग ना. नाही, कामधंद्याला बरी आहे का?
कोणत्या काम धंद्याला तर का?
काम धंद्याला का त्यावाल्या रच्या?
असं असं, बरी आहे बरी आहे.
बरा झाला, तशी कामधंद्याला बरीच पाहिजे होती आपल्याला. पण भाऊ, पावा देखावला बरी आहे का?
अबे तिला तर काटा आहे, काटा.
म्हणजे?
अबे म्हणजे तुला का इमलीच्या झाडाची लग्न लागली कसं का वाटलं का नक्की तुला? एवढ्या चांगल्या हँडसम मित्राचा त्या मी इमलीच्या झाडाची लग्न लावून देईन.
नाही भाऊ, तसं तू चांगला आहेस का?
हा मग?
असा असा बरा झाला भाऊ, पाहून ठेवला असता. आपल्याला काय करायचं आहे भाऊ? तू तिखट राव नाही तर खारट राव, भोकनी राव नाही तर चकणी राव, आपल्याला काय करायचं आहे? बायको भेटली म्हणजे झाला. कशी राव, काम धंद्याला वजली म्हणजे झाला. काम
अबे तर तू एवढं काम काताल्यासारखं करते.
का भाऊ, गोष्ट बायकोची हो, बायकोसाठीच तर करावं लागते सप्पा काही.
भाऊ भाऊ, जेव्हा तुला एखाद जर कातावली भेटली तर तुझ्या पुरा कातालाच मोडून टाका.
होय, होय, का? अशी कशी कराल?
आता मी तुला अजिबात नाही सांगा.
असं असा नको करू भाऊ. तू जसा म्हणशील मी तसा करेन.
जसा म्हणशील तसा.
तू जसा म्हणशील मी तसा करेन.
झोप म्हणशील, झोप म्हणशील तर झोपशील,
तू आता मान झोपून दाखवतो, उठून दाखवतो.
उठ म्हणशील तर उठशील.
तू सांग, तू जसा म्हणशील तसा करतो.
ठीक आहे, चल मग माझ्या सांगा.
खडूस बुड्या, मला काय एक वेळ बायको भेटू दे, मग माझ्या ह्याला गरज आहे तुझा का नाही करतो. मला तर वाटते हा खडूस बुडा मला बायको पावायला नेऊन आपलीच नको नाही तर पोडी पूजो. माझ्या बायकोच्या, मला बायको पावायला नेलं, माझ्या बायकोच्या माय बरोबरच आपला गुताळा जमवायची. हा,
या तिच्या आहेस का बे?
मग का तर का म्हणलास तू? अबे मी तुझ्या बायकोची माहीत पाहिजे. अशी इमली ते मा राणी आहे.
चल, राणी राव नाही तर सांडी राव, तुला
माझा जमला का?
इमली बरोबर आहे ना?
मग काय, इमली बरोबर आहे, पुऱ्या मोहल्ल्याला समाजात सांगेन की तू कावत.
चल बरं, चट मंगनी पट बिया.
चल.
चल बरं. येतो भाऊ.